कोल्हापुरातील करवीरनगर वाचन मंदिर परिसरातील राजाराम तरुण मंडळाच्या वतीनं यावर्षी प्रथमच पुण्याच्या श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणेश मूर्ती बनवली आहे. खासदार dhananjay mahadik यांच्या उपस्थितीत ही वैशिष्ट्यपूर्ण मूर्ती आज दर्शनासाठी खुली करण्यात आली.
सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं विविध रूपातील गणेशमूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते. तसंच तांत्रिक आणि सजीव देखावे सुद्धा साकारले जातात. कोल्हापुरातील काही मंडळांच्या वैशिष्ट्यपूर्ण गणेशमूर्ती पहिल्या दिवसापासूनच खुल्या झाल्यात. करवीरनगर वाचन मंदिरजवळील राजाराम तरुण मंडळाच्या वतीनं यावर्षी पुण्यातील श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणेशमूर्ती प्रतिष्ठापित केली आहे. खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते ही मूर्ती दर्शनासाठी खुली करण्यात आली. यावेळी खासदार mahadik यांच्या हस्ते गणेशाची आरती करण्यात आली. यावेळी संग्राम निकम, सतीश अतिग्रे, आशिष लोखंडे, दीपक देसाई, मुकुंद भावे, रोहित अतिग्रे, अथर्व कोल्हापुरे, केदार अतिग्रे, अथर्व मुंगळे, तन्मय कुलकर्णी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.